डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक रद्द करा, दापोलीतील महाविकास आघाडीची महाराष्ट्र शासनाकडे मागणी. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे मागील अधिवेशनात मंजूर केले आहे. हे विधेयक त्वरित रद्द करावे, कारण ते घटनेविरोधी आहे आणि लोकशाहीस बाधक आहे, तसंच जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे, असा आरोप दापोलीतील महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी केला आहे. आणि या संदर्भातील निवेदन त्यांनी दापोली तहसीलदार यांना बुधवारी दिलं आहे.
संत वाङ्मयापासून, जे का रंजले गांजले सांगण्यात तुकोबारायांपासून ते आजच्या पिढीतल्या नारायण सुर्वे, राजा ढाले, नामदेव ढसाळ इथपर्यंत डावी चळवळ ही अत्यंत टवटवीत होती, प्रफुल्लित होती आणि तिला जो वैचारिक आधार होता तो सर्व साहित्यिकांचा होता. तो त्यांना जे वैचारिक अधिष्ठान प्राप्त व्हायला हवं होतं ते आपण सर्व मुखर केलेलं होतं. दुर्दैवाने तेच वैचारिक स्वातंत्र्य नाहीसं करण्याचा शासनाचा जनसुरक्षा विधेयक याद्वारे प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाचा निषेध म्हणून दापोलीमधील सर्व लोकशाही प्रेमी नागरिकांनी आज तहसीलदार मॅडमना निवेदन सादर केलेलं आहे. आणि याचा विचार करून ज्याप्रमाणे केंद्रातल्या मोदी सरकारने अत्यंत अन्यायकारक असे कृषी विषयक कायदे मागे घेतले, त्याप्रमाणे महाराष्ट्र शासन जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावं अशी आमची महाविकास आघाडीतर्फे मागणी आहे.
या निवेदनात म्हटलं की नक्षलवाद वा कोणत्याही प्रकारची हिंसक कारवाई याला आळा घालायलाच हवा, पण संवैधानिक कक्षेत काम करणाऱ्या संघटना, सरकार व सरकारी यंत्रणा यांवर टीका करणाऱ्या, सरकारी धोरणांची चिकित्सा करणाऱ्या कोणत्याही अहिंसक कृतीवर बंधन आणू शकतो इतकी या कायद्यातील कलमे ढोबळ व संदिग्ध आहेत. या कायद्यामुळे लोकशाही संपुष्टात आल्याचं या निवेदनात म्हटलं आहे. केंद्र सरकारने जसे कृषी कायदे मागे घेतले, त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने देखील जनसुरक्षा विधेयक 2024 मागे घ्यावे, अशी विनंती या निवेदनात महाविकास आघाडीकडून शासनाला करण्यात आली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.